Hello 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 hello. Joil बुवांना मी धन्यवाद देतो. दुसऱ्याचं अनुकरण करण्याची एक त्यांच्याकडे चांगली सवय आहे. गेली पंचवीस वर्ष मी जी भजनामध्ये म्युझिक मारतो ती आज त्यांनी त्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. अर्थात देवगड तालुक्यातलं एक रत्न आहे आणि माझ्या पावलावर पाऊल ठेवून ते चालत आहेत. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करू. फक्त अजून बुवा त्याच्यामध्ये एक दोन पीस आहेत, ते जरा रेकॉर्ड करा, नाहीतर मी तुम्हाला घरी आलात तर शिकवेन. जरा पेटी मॉनिटरला द्या.
हॅलो हॅलो हॅलो, धन्यवाद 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 मंडळी, सुस्वागतम. जरा माईक मागे ओढा, माईक जरा मागे ओढा, मागे. रंगदेवता आणि रसिक श्रोत्यांना विनम्र नमस्कार करून आज या पवित्र स्थानामध्ये सद्गुरु कृपा कन्स्ट्रक्शन आणि श्लोक अपार्टमेंट आयोजित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीदेव सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून भगवंताचं नामस्मरण, प्रबोधन आणि मायबाप भजनी श्रोत्यांचं मनोरंजन करण्यासाठी आमने सामने डबलबारी भजनांचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन बुवाला मी स्वतः संदीप लोके, गाव माझं लिंगाळ, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि ज्यांनी आता सुरुवातीची प्रार्थना आणि भजन सादर केलं ते माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नामवंत रत्न, माझे परममित्र सन्माननीय संतोषजी जोगिल बुवा, गाव त्यांचं खोली, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि सुखवस्तीसाठी मुंबई नालासोपारा. आम्हा दोन बुवांना कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी सद्गुरू कृपा कन्स्ट्रक्शन आणि श्लोक अपार्टमेंट यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल प्रथमतः या अपार्टमेंटचे सर्वे सर्व समाजसेवक सन्माननीय उमेशजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शान स्वरात गाणारे बुवा आणि माझे जवळचे मित्र सन्माननीय स्वप्नील मेस्त्री बुवा, त्याचप्रमाणे सलग तीन वर्ष मला स्वतःच्या घरी आणि या स्थानावर ज्यांनी हा बहुमान उपलब्ध करून दिला ते माझ्या हेदूरगावची शान आणि माझे जवळचे मित्र सन्माननीय वैभव जाधव साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मकरंद मोडक बुवांचे मामा या ठिकाणी उपस्थित आहेत अनंत तेजम, त्याचप्रमाणे अनिल मुंबरकर, महेंद्र आहिर यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आता ज्यांनी तबलावादन केलं ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची शान माझे मित्र सन्माननीय आनंद सावंत, आमच्या देवगड तालुक्याची शान आणि कॉमेडीचे बादशाह सन्माननीय बुवा जनार्दन पेडणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे गुरुबंधू सन्माननीय सुत्तर बुवा या ठिकाणी आले असतील तर त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. माझे जवळचे मित्र सन्माननीय गणेश धुळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माझे जवळचे मित्र सन्माननीय संजय पवार बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. याचप्रमाणे स्वामी भक्त सन्माननीय बाळू वायंगणकर, भजनप्रेमी सन्माननीय नंदू नाईक, त्याचप्रमाणे माझे मित्र दीपेश म्हात्रे, हनुमंत मेस्त्री बुवा, विनोद शिंदे साहेब, साई गावडे, त्याचप्रमाणे स्वप्नील गोसावी बुवा, सुनील गावडे बुवा आणि माझे जवळचे मित्र सन्माननीय नितीन पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक होतोय. माझं ग्रामदैवत आई भावाई देवीच्या चरणाशी नतमस्तक होऊन, बुवांची ग्रामदैवता आई भेदुबाई भुतेश्वराच्या चरणाशी नतमस्तक होऊन, जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोत्यांच्या ग्रामदैवतेला नमस्कार करून, सर्वांच्या आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, संपूर्ण जगताचा आराध्य दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांच्या साक्षीने या आमने सामनेच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. ये तो ट्रेलर आहे. खूप उशीर झालाय. ज्या कामासाठी ज्या सत्यदेवाची पूजा केली आहे या अपार्टमेंटने, त्याचं नामस्मरण सुरुवातीला करूया आणि ज्या पद्धतीने बुवा बोलले आहेत त्याच पद्धतीने मी बारी करणार. पण माझं एक स्टँडर्ड आहे आणि एक स्टेटस आहे, त्या स्टेटसच्या खाली जाऊन मी वाक्यरचना वापरणार नाही, भले पुढे काही हो. पेटी कमी करा माऊली. सुंदर एकदा साऊंड सिस्टीमसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर, खूप सुंदर. आ आ मपनी धनी सा आ आ आ आ या कुंदेंदु तुषार हार धवला, या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वज्रावृता, या शुभ्र वज्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिर्वी, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिर्वी, दैवे सदा वंदिता, देवे सदा वंदिता सामां पातु सरस्वती भगवती। सा आ आ आ सामां पातु सरस्वती भगवती। निषेध जाड्याबा निषेध जाड्याबा निषेध जाड्या पहा निशेष जाड्या पहा। कुंडली गवरला श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता श्री गजानन सत्यनारायण ब्राह्मणदेव जगद्गुरु श्री दत्तात्रेय सद्गुरु श्री स्वामी समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। मालवी रघुनाथ श्रीदेव रामेश्वर श्रीदेव धुळकेश्वर श्रीदेव लिंगेश्वर श्रीदेव भूतेश्वर देवी भरानी देवी भैराई देवी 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 हेदुवाई भावई देवी पावनाई देवी वरची देवी भगवती देवी रंगदेवता माते तुझा हरी।
हर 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 हर. छत्रपती शिवाजी बजरंग श्रीमान गुरुवर्य विजय परब.
धन्यवाद. खूप आणि अतिशय सुंदर.